हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज गावाकडच्या पद्धतीनं अंडा पोळी बनवून दाखवणार आहे. अंडा पोळी तुम्ही आमलेटही समजू शकता. हे बघा, ग्लास आहे. आता यामध्ये अंडे असे दोन अंडे यामध्ये फोडलेले आहे आणि आता यामध्ये आपण हिरवी मिरची टाकायची आहे आणि बारीक कट केलेला कांदा, थोडा सांबार आणि चवीनुसार मीठ आणि याला छान असं चमचने असं असं फिरवायचं आहे. म्हणजे गावाकडे अशीच पोळी बनवत असते. छान याला असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तावा ठेवलेला आहे, तावा तापवून घ्यायचा आहे आणि आधी थोडं तेल टाकायचं आहे असं आणि त्यानंतर आपलं अंड्याचं बॅटर टाकायचं आहे आणि असं तव्याने आपल्याला असं लांब पोळी करून घ्यायची आहे. लहान मुलांना छान असं, पण ही हिरवी मिरची टाकायची नाही लहान मुलासाठी असेल तर. आणि गावाकडे असं आमलेट बनवत असते, याला अंडा पोळी म्हणते, अंड्याची पोळी. असला असं गोल करून घ्यायचं आहे तव्यावर आणि तव्यानेच अशी पगळून घ्यायची आहे आपल्या पोळीला आणि असं साईडला थोडं तेल टाकायचं आहे आणि आता पूर्ण हे होईपर्यंत याला पकू द्यायचं आहे आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे, नाहीतर मध्ये जळून जाते. आता याला आपण पलटवून घेऊ. छान असं पलटवून घ्यायचं आहे आणि आणखी थोडा साईडला तेल टाकायचं आहे. छान वाटते सकाळच्या नाश्त्याला वगैरे. नक्की अशी पोळी बनवून बघा. आता छान याला साईडनं पाचू द्यायचं आहे. आता आपण पलटवून घेऊ. बघा छान आणि छान असं पाचू द्यायचं आहे याला. आणखी एक वेळ याला पलटवून घ्यायचं आहे आणि छान असं पाचू द्यायचं आहे. आणखी आपण या साईडला पलटवून घेऊ आणि छान असं हे बघा झालंय. कशी वाटली गावाकडली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. ग्लासमध्ये अंडे वगैरे बॅटर सगळं बनवून छान टेस्टी होते. आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत.